नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी पुन्हा एकदा Anwar भाई तुमचे सर्वांचे bazarachiuladhaal या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर bazarachiuladhaal या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून bazarachiuladhaal या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. हा व्हिडिओ संपूर्णपणे बघायचा आहे. तर मित्रांनो, आज वार सोमवार, तारीख 19 ऑगस्ट 2024 पासून तर 22 ऑगस्ट 2024 पर्यंत या गायी विक्रीसाठी आहे. ज्या पशुपालकांना गायी खरेदी करायची आहे त्यांनी 100% कॉल करावे. पशुपालक मित्रांनो, या 7 ते 8 गायी विक्रीसाठी असून तुम्हाला या गायी देण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि किंमत पण योग्य असेल आणि सोबत तुम्हाला मार्केट कमिटीचा दाखला, सडमुख्य अंगपडीची आणि दुधाची गॅरंटी दिली जाईल. ज्या पशुपालकांना स्वइच्छेने गायी खरेदी करायची आहे त्यांनी 100% दिलेल्या स्क्रीनवरील नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आवर्जूनाने तुम्ही इथे गाई खरेदी करण्यासाठी यायचं आहे. मित्रांनो, bazarachiuladhaal या चॅनलमार्फत अनेक प्रकारचे व्यवहार होतात, अनेक प्रकारचे गायांची खरेदी विक्री केली जाते. कोणत्याही प्रकारे पशुपालक मित्रांची फसवणूक केली जात नाही, त्यांच्यासोबत धोकाधडी केली जात नाही, दिशाभूल केली जात नाही किंवा जालसाबाजी पण केली जात नाही. मित्रांनो, इथे प्रत्येक मान सन्मान पशुपालक मित्राचा ठेवला जातो, शेतकरी भावाचा मान राखला जातो. बळच कोणाला माथी गाया मारल्या जात नाही किंवा बळजबरी करून व्यवहार दिला जात नाही. तर पशुपालक मित्रांनो, HF क्वालिटीच्या गाया खरेदी करण्यासाठी एकमेव ठिकाण म्हणजे bazarachiuladhaal. तर मित्रांनो, तुम्ही इथे येऊन गाई खरेदी करू शकता. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये प्युअर HF क्वालिटीच्या गाया विक्रीसाठी आलेल्या आहे आणि या गायांची दूध देण्याची क्षमता जर बघितली तर पशुपालक मित्रांनो, प्रत्येक गायीची क्षमता 20 प्लसच आहे. आणि पशुपालक मित्रांनो, अनेक प्रकारच्या गाया आपल्या bazarachiuladhaal या चॅनलमार्फत विक्री होत असतात. इथे डेन्मार्क जातीच्या, बायफ जातीच्या, त्यानंतर गीर जातीच्या, त्यानंतर स्टनर, रेडिओ अशा अनेक प्रकारच्या सिमेंटच्या गायी पण इथं विक्री केल्या जातात. HF गाई तर आहेच, पण सोबत जर्सी गाय पण तुम्हाला मिळेल. 100% तुम्ही आपला dairy farm सेट करण्यासाठी 100% तुम्ही bazarachiuladhaal या चॅनलला कॉल करू शकता आणि अधिक माहितीसाठी तुम्ही विचारून घेऊ शकता. तर मित्रांनो, गाई खरेदी केली तर तुम्हाला सडमुख्य अंगपडी तर मिळणारच आहे, सोबत तुम्हाला इथं राहण्यासाठी सोय केली जाईल, जेवणाची सुविधा केली जाईल, प्लस तुमचे RTGS, NEFT, banking, net banking आणि फोनपे, गुगल पे, पेटीएम याची पण सुखसुविधा उपलब्ध केली जाईल. मित्रांनो, कोणत्याही प्रकारची तुम्ही काळजी करायची नाही. आपल्याकडे आल्यावर मित्रांनो तुम्हाला इथे सर्व प्रकारची सुविधा मिळणार आहे. तर मित्रांनो, 100% तुम्ही आपला प्रतिसाद नोंदवा आणि आमच्याकडे येण्याचा प्रयत्न करत चला. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या गाया प्युअर एकदम क्वालिटीची बाज आहे आणि व्यवहार हा सुरळीत होईल आणि चांगला होईल, फक्त तुम्हाला इथे यावं लागेल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, या गायांची किंमत सरासरी 70,000पासून तर 1.5 लाखाच्या आसपास या गायांची किंमत आहे. पण आपण फक्त सांगतोय, व्यवहारात बसल्यावर मित्रांनो तुम्हाला 1.5 लाख द्यायचे नाही किंवा 70,000 द्यायचे नाही किंवा 50,000 द्यायचे नाही. व्यवहारात बसल्यावर तुम्हाला व्यवहार गाईच्या किमतीनुसार, तिच्या ऑर्डरनुसार, तिच्या जातीनुसार, तिच्या क्वालिटीनुसार, त्याच्या वेतनानुसार आणि त्याचे दात आदत आहे का 2 दाती आहे, 4 दाती आहे, 6 दाती आहे किंवा फर्स्ट लॅक्टेशनची आहे किंवा सेकंड लॅक्टेशनची आहे का पहिल्या वेतनाची आहे का दुसऱ्या वेतनाची आहे, त्याला रेतन कोणतं केलेलं आहे, त्याला रेतनाचे प्रकार कोणता आहे, त्याला ABSचं रेतन आहे का डेन्मार्कचं रेतन आहे का तिला बायपचं रेतन आहे की त्याला रॅडिओ, हॅमर, स्टनर, ब्रूट, Armada अशा अनेक प्रकारच्या कंपन्या आहे, NDDB company याचं रेतन आहे, त्याच्यावर गाईची किंमत होती मित्रांनो. आणि खरं तर सांगायचं मित्रांनो, विषय असा आहे की या सर्व गायांची किमती त्याच्या रेतनावर, त्याच्या जातीवर आणि त्याच्या क्वालिटीवर ठरते. तर मित्रांनो, सर्वात जास्त मागणी म्हटलं ना तर ABS Jupiter आणि हॅमर सिमेन्सला खूप प्रकारे मागणी असते, जास्त मागणी असते मित्रांनो, आणि ती गाई थोडी महाग बसते. तर मित्रांनो, तुम्ही इथे येऊन माझ्याकडून माहिती विचारून घेऊ शकता. तर मित्रांनो, 100% या आणि आपल्या लाडक्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करत चला, लोकांपर्यंत पोहोचवा किंवा व्हॉट्सअप ग्रुपला, टेलिग्राम ग्रुपला, इंस्टाग्राम ग्रुपला, तुमचे अनेक प्रकारचे ग्रुप असतील त्या ग्रुपला शेअर करा आणि आपल्या चॅनलची माहिती देत चला मित्रांनो. तर बघा मित्रांनो, या सर्व गाया तुम्हाला मी आज व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहे. तुम्ही सर्व प्रकारच्या गाया बघितलेल्या आहे, तुम्ही गायांची क्वालिटी बघू शकता आणि सर्व गाया 20 प्लसच आहे मित्रांनो. आणि गाई खराब निघली तर ती रिटर्न केली जाईल, फॉरेन बॉडी निघली तरी पण ती मागे घेतली जाईल. काही तिला 10 ते 1 महिन्याच्या आतमध्ये काही दगा फटका झाला ती पण रिटर्न केली जाईल, किंवा सडमुख्य अंगपडी झाली तर ती गाय तुम्हाला रिटर्न दिली जाईल किंवा तिची 1/4 अमाऊंट परत केली जाईल. तर मित्रांनो, मार्केट कमिटीच्या नियमानुसार तुमच्यासोबत सर्व प्रकारचा व्यवहार केला जाईल आणि तोंडबोली नसेल, सर्व काही व्यवहार कागदोपत्री असेल. मार्केट कमिटीचा व्यवहार हा कागदोपत्री असतो आणि त्या कागदोपत्रीनुसार तुम्हाला व्यवहार करून या गायांची खरेदी करायची आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही एकदा bazarachiuladhaal या चॅनलमार्फत येण्याचा प्रयत्न करा, आपला व्यवहार बघा, आपल्या व्यवहाराची पारदर्शकता बघा आणि गायांची क्वालिटी बघा आणि व्यवहार एकदा करा. तर मित्रांनो, एकदा व्यवहार झाल्यावर तुम्ही 100% परत परत bazarachiuladhaal या चॅनलमार्फत येण्याचा प्रयत्न करताल. इथे कोणत्याही प्रकारची तुमची फसवणूक होणार नाही, एवढी 100% गॅरंटी आहे. तर मित्रांनो, तुम्ही लोणी मार्केटमध्ये येत चला. लोणी मार्केट हे गायांचे समुद्र आहे. इथे भरपूर प्रमाणात जातीवंत गायी विक्रीसाठी येत असतात आणि हा माल बाहेरील नसून हा माल आपल्या आजूबाजूच्या 40 ते 50 खेड्यावरचा माल आहे आणि या खेड्यावरील माल हा चांगला क्वालिटीबाज आहे, सुंदर आहे, देखणं आहे, धष्टपुष्ट आहे. कोणत्याही प्रकारचं याला मेंटेनन्स नाही. या गाईला कोणत्याही प्रकारचा खर्च लागत नाही किंवा या आजारी पडत नाही आणि दूध देण्यात पण भरपूर सक्षम आहे, चारा खाण्यात पण भरपूर सक्षम आहे, रवणची प्रक्रिया पण सक्षम आहे. तर बघा मित्रांनो, तुम्ही गाया बघू शकता, त्यांच्या शिरादोरा बघू शकता, क्वालिटी बघू शकता आणि गायांची हाईट बघू शकता. तर ज्या पशुपालक मित्रांना गाई खरेदी करायची आहे त्यांनी 100% दिलेल्या स्क्रीनवर नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि किंमत सांगतो तुम्हाला परत एकदा मित्रांनो, 70,000पासून तर 1,50,000पर्यंत किंवा 1,35,000पर्यंत आहे. तर हा व्यवहार होईल. आणि मित्रांनो, तुम्ही आपला पत्ता विचारू शकता. पत्ता आहे कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. शिर्डीपासून दक्षिणेला 20 किलोमीटर गाव कोल्हार बुद्रुक आणि कोल्हारपासून 6 किलोमीटर अंतरावर गाव लोणी मार्केट. तर मित्रांनो, येण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त चॅनलला शेअर करा.